नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज मी तुम्हाला अर्धा किलोचे नानकेटाई बिस्किटं कसे बनवतात ते दाखवणार आहे. भट्टीमध्ये भाजली जातात ते. अर्धा किलोच्या हिशोबाने मी प्रमाण सांगते तुम्हाला आणि साहित्य जे काही आहे ते. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा किलो डालडा आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे आणि पिठी साखर घेतलेली आहे पाव किलो. तुम्हाला गोड हवं जास्त हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वाढू शकता. पाव किलो म्हणजे पण मी 2 वाटीच्या अंदाजाने असं ते घेतलं आहे आणि चारोळे बिस्किटाला लावायला. आता आपण हा जो मैदा आहे तो घ्यायचा आहे. दिवाळीच्या पदार्थांमधला सगळ्यात सोपा पदार्थ असतो हा नानकेट. त्याच्यामध्ये आपण आता हा एक वाटी रवा टाकायचा आहे. रवा मी चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पिठी साखर आहे ती टाकायची आहे. हे आधी चांगलं मिक्स करायचं, कारण त्याच्या गिटळ्या असतील त्या फोडायच्या. मी तुझ्याकडे बघितलं की आपण गिटळ्या फोडल्या तर थोडंसं अलगद चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता हे टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये डालडा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पीठ जे आहे ते अगदी आपण चपात्याला बनवतो तसं करायचं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, असं ते मळायचं आहे. आणि जेवढं हे पीठ चांगलं मळलं जाईल तेवढी बिस्किटं चांगली अशी खुसखुशीत होतात. अशा प्रकारे पीठ आपण मळून घेतलंय. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. असे गोळा घ्यायचा आहे एक, जेवढा पाहिजे, जेवढी छोटी मोठी साईज तुम्हाला हवी तेवढी. आणि असं आपण अशी आपली बिस्किटं अशी बनवून घ्यायची, प्रत्येकाची साईज बनवून ठेवायची. असे आपण सगळे गोळे करून घेणार आहात आणि नंतर त्याला आपण चारोळे लावू. असं खूप सोपं आहे, झटपट होतं, कुठे गॅस बीस काही पेटवायला लागत नाही. प्रमाण परफेक्ट पाहिजे, मग चांगले खुसखुशीत होतात.
अशा प्रकारे आपली नानकेटाई अर्धा किलोची झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर झाले आहेत आणि कन्सिस्टन्सी पण खूप छान आहे. मी एक लेअर खाली ठेवलं आहे, त्याच्यावरती प्लास्टिक ठेवलं आहे, कारण आता आपण हे भट्टीमध्ये भाजणार आहोत. ज्यांच्याकडे ओव्हन असेल त्यांनी ओव्हन वापरा. तर खूप सुंदर झटपट असा होणारा दिवाळीचा पदार्थ आहे. त्याच्यावरती जे मी लावले ते चारोळे आहेत. आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा तुम्ही कशातले करता आणि कसे करता. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये डालडासुद्धा वापरू शकता किंवा डालड्याऐवजी पूर्ण तुपातले सुद्धा करू शकता. पूर्ण जर तुम्हाला वाटलं की डालडा कमी पडला आहे तर थोडंफार तूपही टाकू शकता किंवा डालडा टाकू शकता. काही कडून बिडून टाकायचं नाही, नॉर्मल टाकायचं आहे. कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.